आज आपण कोस्टर बनवणार आहोत, बनी कोस्टर. त्यासाठी मी ॲक्रिलिक यार्न घेतलेलं आहे आणि थ्री पॉईंट फाईव्ह एम एमची सुई घेतलेली आहे. मी आता एक मॅजिक सर्कल बनवून घेत आहे. त्यात मी दोन चेन टाकून घेतल्या. इथे मी पहिल्या राऊंडला बारा डबल crochet विणत आहे. तुम्ही या सर्कलला लहान किंवा मोठं बनवू शकता तो साईडचा दोरा ओढून. मी इथे बारा डबल crochet विणत आहे. पहिल्या दोन चेनला मी एक डबल crochet पकडलेले आहे, त्यानंतर मी अकरा विणत आहे. इथे माझे बारा डबल crochet झालेले आहेत आणि मी हा सर्कल क्लोज करून घेत आहे. त्यासाठी मी नेक्स्ट चेनमध्ये स्लिप स्टिच टाकून घेत आहे आणि त्यानंतर दोन चेन आणि नेक्स्ट चेनमध्ये मी प्रत्येक चेनमध्ये दोन डबल crochet टाकते. पहिले पहिल्या राऊंडमध्ये बारा आणि या राऊंडमध्ये चोवीस डबल crochet होतील त्याप्रमाणे. याप्रमाणे मी हा राऊंड कंप्लीट करून घेते. ते माझा दुसरा राऊंड पण कंप्लीट झालेला आहे. स्लिप स्टिच टाकून हा राऊंड मी क्लोज करून घेते आणि तिसऱ्या राऊंडसाठी मी दोन चेन टाकून घेते आणि या राऊंडमध्ये एका चेनमध्ये एक डबल crochet आणि दुसऱ्या चेनमध्ये दोन डबल crochet याप्रमाणे आपल्याला विणून घ्यायचं आहे. एक डबल crochet, नेक्स्ट चेनमध्ये दोन डबल crochet.
याप्रमाणे माझा थर्ड राऊंड पण कंप्लीट झालेला आहे. तर मी स्लिप स्टिच टाकून फोर्थ राऊंड मी सुरू करते, दोन चेन टाकून. या राऊंडमध्ये आपल्याला एका चेनमध्ये एक डबल Crochet, सेकंड चेनमध्ये एक डबल Crochet आणि थर्ड डबल थर्ड चेनमध्ये दोन डबल Crochet अशा प्रकारे विणायचं आहे. मी वर लिहून पण देईल, त्याप्रमाणे तुम्ही चेक करू शकता. हे थर्डमध्ये दोन डबल Crochet मी टाकलेले आहे. हा एक डबल Crochet फर्स्टमध्ये, सेकंडमध्ये एक डबल Crochet आणि थर्डमध्ये दोन डबल Crochet टाकायचे आहेत. याप्रमाणे हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. इथे मी स्लिप स्टिच टाकून फिफ्थ राऊंड सुरू करते. दोन चेन आधी टाकून घ्यायच्या, त्यानंतर फर्स्टमध्ये एक डबल Crochet, सेकंडमध्ये एक डबल Crochet, थर्डमध्ये एक डबल Crochet आणि फोर्थमध्ये दोन डबल Crochet. जर आपल्याला परफेक्ट सर्कल पाहिजे असेल तर आपल्याला याप्रमाणेच विणावं लागेल. आपण याप्रमाणे कितीही मोठा सर्कल बनवू शकतो. आम्ही एक डबल Crochet टाकला, second double crochet, third double crochet आणि आता फोर्थमध्ये दोन डबल Crochet टाकणार. आणि माझा सर्कल कंप्लीट करण्यासाठी रा लास्ट राऊंड घेतलेला आहे मी. आता मी हा राऊंड क्लोज करते. इथे मी सशाचा फेस विणते, तर त्यासाठी मी दोन चेन टाकून घेतल्या. नेक्स्ट चेनमध्ये मी एक हाफ डबल Crochet टाकते आणि त्याच्या नेक्स्ट चेनमध्ये मी दोन ट्रिपल डबल Crochet टाकते, एक आणि हा दुसरा.
त्यानंतरच्या चेनमध्ये अजून दोन ट्रिपल Crochet. हे दोन ट्रिपल Crochet झालेले आहेत. नेक्स्टमध्ये मी दोन हाफ डबल Crochet टाकते. हा सेकंड हाफ डबल Crochet. आता इथून मी त्याचे कान विणत आहे, त्यासाठी मी नऊ चेन टाकून घेत आहे. हे झाले नऊ चेन. तर नेक्स्टमध्ये एक चेन सोडून मी एक स्लिप स्टिच टाकत आहे. त्यानंतर मी हाफ डबल Crochet टाकते. त्यानंतर मी एक डबल Crochet घेते. त्यानंतरच्या स्टिचमध्ये तीन स्टिचमध्ये triple crochet, triple crochet, triple crochet झाल्यानंतर एक डबल Crochet, त्यानंतर एक हाफ डबल Crochet आणि त्यानंतर स्लिप स्टिच. मी स्लिप स्टिच टाकते. स्लिप स्टिच टाकल्यानंतर तिथूनच आपल्याला पुन्हा नऊ चेन विणायचे दुसरा कान बनवण्यासाठी. सेम प्रोसेसनी आपण दुसरा पण कान विणून घेऊ. दुसरा कान विणून घेतलेला आहे. त्यानंतर मी खालच्या साईडला एक डबल Crochet घेत आहे.
आपलं कोस्टर रेडी आहे आता. इथं मी याला एक हा प्लास्टिकचा डोळा लावत आहे, जेणेकरून ते सुंदर दिसेल. तुमच्याकडे नसेल तुम्ही ब्लॅक कलरच्या उलनने पण ते बनवू शकता, ते पण छान दिसेल. दोन्ही माझे कोस्टर तयार आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राइब करा. Thank you so much.